हरे कृष्ण. मित्रांनो, आज आपण एकादशी व्रताची अशी कथा ऐकणार आहोत की जी नुसतं कथा ऐकल्याने सुद्धा फळ मिळतं. ही अशी सुंदर पौराणिक कथा आहे की ज्याने एकादशीचं व्रत केलं त्याचा जीवनाचा उद्धार नक्कीच होतो आणि त्याच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. एकादशीचा उपवास हा फक्त अन्नाचा नसतो, तो आपल्या मनाचा, इंद्रियांचा आणि वासनांचा उपवास असतो. या दिवशी जर एखादा भक्त तन, मन आणि वचनानं श्री भगवंताचं स्मरण करतो तर त्याला ते फळ मिळतं जे हजारो यज्ञांनी सुद्धा दुर्लभ असतं. आणि जेव्हा ही एकादशी कार्तिक महिन्यात येते, जो महिना स्वतः श्रीमती लक्ष्मी मातेला प्रिय आहे, तेव्हा तिचं पुण्य असंख्य पटींनी वाढतं. या महिन्यात केलेलं अगदी छोटं पुण्यही अनंत फळ देणारं असतं. आणि ह्याच कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला म्हणतात रमा एकादशी. ही एकादशी फक्त व्रत नसून ती एका दिव्य कथेचा द्वार आहे, जी सांगते की विनम्रता, भक्ती आणि सत्संग मनुष्याला स्वर्गापेक्षा उच्च म्हणजे वैकुंठधामात स्थान मिळवून देऊ शकतात. चला तर कथेला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझ्या मेहनतीला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुराणांमध्ये राजा मुचकुंदाची कथा येते. राजा मुचुकुंद सूर्यवंशातील महान पुरुष होते. त्यांचं राज्य धर्म, संयम आणि करुणेवर चालायचं. त्यांना एक कन्या होती, राजकुमारी चंद्रभागा. ती रूपाने चंद्रासारखी सुंदर आणि आचरणाने माता तुलसीप्रमाणे पवित्र होती. राज्यात एक विशेष नियम होता. एकादशीच्या दिवशी राज्यातील कोणताही व्यक्ती अन्न, जल किंवा फळ काहीही ग्रहण करत नसे. हा नियम फक्त परंपरा नव्हता, तो त्यांच्या जीवनाचा एक भाग बनला होता. एके दिवशी चंद्रभागेचं लग्न राजकुमार शोभनशी ठरलं. तो सुंदर, बुद्धिमान, पण शरीराने दुर्बळ होता. लग्नानंतर काहीच दिवसांनी आली रमा एकादशी. त्या दिवशी राजकुमार पहिल्यांदाच पत्नीसोबत सासरी आले होते. प्रभातकाळी चंद्रभागा प्रेमाने म्हणाली, स्वामी, आज रमा एकादशी आहे. आपल्या कुलात या दिवशी कोणीही अन्नग्रहण करत नाही. राजकुमार शोभन विचारात पडले. शरीर दुर्बळ होतं, पण मन श्रद्धेने भरलेलं. ते म्हणाले, मी व्रत करीन, पण जर शरीर साथ दिलं नाही तर मला क्षमा कर. त्यांनी व्रत केलं. दिवस गेला, रात्र आली. शरीर हळूहळू थकून गेलं. उपवासाची आग प्राणांवर येऊन पोहोचली आणि रात्री संपता संपता राजकुमार शोभन यांनी प्राण सोडले. संपूर्ण राजमहाल शोकाने भरून गेलं. चंद्रभागेच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहू लागला. पण तिने आपल्या धर्माचं पालन सोडलं नाही. आपलं व्रत, आपली निष्ठा आणि आपला प्रेमभाव तिनं श्री भगवंतांच्या चरणी अर्पण केलं.
पण कथा इथे संपत नाही. त्या एका रमा एकादशीच्या पुण्यामुळे राजकुमार शोभनाला मंदराचल पर्वतावर एक दिव्य राज्य प्राप्त झालं. तेथे सुवर्णाचे महाल, आकाशात उडणारे रथ आणि असंख्य सेविका त्यांची सेवा करत होत्या. तो प्रदेश स्वर्गाहूनही अधिक दिव्य होता. एके दिवशी राजर्षी मंडप त्या पर्वतावर भ्रमंतीस गेले. त्यांनी तिथे शोभनाला पाहिलं आणि आश्चर्यचकित झाले. ते विचारले, हे राजकुमार, हे वैभव तुम्हाला कसे मिळालं? शोभन म्हणाले, मी फक्त एकदाच रमा एकादशीचं व्रत केलं होतं. शरीराने जरी व्रत पूर्ण करू शकलो नाही तरी मनाने पूर्ण श्रद्धेने केलं आणि त्या पुण्याने मला हे दिव्य राज्य मिळालं. मंडप ऋषी परत आले आणि त्यांनी ही कथा चंद्रभागेला सांगितली. तिच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. ती म्हणाली, मलाही त्याच धामात जायचं आहे. तिने आपल्या पुण्याचा संकल्प करून तपश्चर्या केली आणि अखेर मंदराचल पर्वतावर पोहोचली. तिथे तिचा पतीसोबत पुनर्मिलन झालं आणि शोभनांचं राज्य शाश्वत बनलं. हीच आहे रमा एकादशीची महिमा. एक असा दिवस जो मृत्यूलाही पार करून जीवन देतो. ही एकादशी शिकवते की एकच व्रत जर ते श्रद्धेने केलं तर ते स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ फळ देतं. आपलं हे मानव जन्म जो असंख्य योनीनंतर मिळतो तोच आपल्या आत्म्याचा उद्धाराची संधी आहे. जर या जीवनातही आपण व्रत, कथा, नामस्मरण आणि सेवा केलं नाही तर मग कधी करू? म्हणूनच या रमा एकादशीच्या निमित्ताने फक्त अन्नाचाच नव्हे तर अहंकाराचा, आळशीपणाचा आणि अज्ञानाचा त्याग करा. भगवंताचं नाम घ्या, त्यांची कथा ऐका आणि जीवनातील प्रत्येक क्षण सेवेचं साधन बनवा. कारण फक्त एक एकादशी जर ती भावनेने केली असेल तर ती आपल्या जीवनाची दिशा बदलू शकते. ही कथा तुम्हाला कशी वाटली? कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन भक्तिपूर्ण कथेसह. तोपर्यंत भक्तिवाणी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हरे कृष्ण.